सन्माननीय वर्धेकर आणि सन्माननीय मान्यवर, त्याचप्रमाणे या स्टेडियममध्ये रंगलेला हा खेळ, या खेळासाठी बघण्यासाठी आलेले सगळे प्रेक्षक, सोबतच त्यांचे कोच, मार्गदर्शक, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम.
संजू भाऊ, पाहुणे द्या बँड नंबर 1 वर.
59 किलोवरच्या कुस्तीला सुरुवात, 59 किलोवरच्या बक्षीस समारंभाला सुरुवात होत आहे. धनश्री फड अहिल्यानगर, गौरी पाटील कोल्हापूर शहर, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा, स्नेहल पालवे सोलापूर जिल्हा. या सगळ्या पैलवानांनी विक्टरी स्टँड जवळ यायचं आहे, त्वरित या.
मंडळी, ज्यात पुरुषांची अनेक वर्ष मक्तेदारी होती, त्या कुस्तीचं नाव मोठं करणाऱ्या रणरागिण्यांना माझा नमस्कार. आणि या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
चला, धनश्री फड, गौरी पाटील, आकांक्षा नलावडे, स्नेहल पालवे या विजयी पैलवानांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचा बक्षीस समारंभ इथं होत आहे. चला विजयी पैलवान लवकर या.
सर्व सन्माननीय विजयी पैलवानांनी या मंचावर यावं अशी मान्यवरांची विनंती आहे. आपण लवकरात लवकर या मंचावर यावं ही विनंती.
धनश्री फंड, धनश्री फड आले का? विजय पैलवान या लवकर. मी विनंती करतो डॉक्टर अनिल बोंडे साहेब, प्रतापदादा अडसड, राजू बकाने या सर्व आमदार आणि खासदारांना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते या विजयी पैलवानांना मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करा. सुमित दादा वानखडे घेतला ना, घेतला. प्रतापदादा अडसड, सुमित दादा वानखडे, राजेशजी बकाने.
Dhanashree Phad, Gauri Patil,
Gauri Patil आणि स्नेहल पालवे.
गौरी पाटील लवकर या. स्नेहल पालवे बक्षीस समारंभाकरता पाहुणे आपले वाट बघत आहे, चला लवकर या. विजयी खेळाडूंना बक्षीस समारंभ करता राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब, आमदार राजेश बकाने, आमदार सुमितदादा वानखडे, प्रतापदादा अडसड या कुस्तीगिरांना प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र देऊन मेडल प्रदान करून सन्मानित करण्यात येत आहे.
जरा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर 65 किलो पहिली ब्रॉन्झ पदकाची लढत. गौरी मुखेकर अहिल्यानगर रेड कास्ट्यूम, प्रीतम दाभाडे पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूम. दोन्ही पैलवान मॅट क्रमांक 1 च्या कॉर्नर उभा राहा.
65 किलो ब्रॉन्झ मेडलसाठी मनाली पाटील पुणे शहर red costume, Pooja Londhe Sangli blue costume आपण तयार राहायचंय.
हे आलेले आहेत. आणखी कोण आले? आणि याच्यापैकी
दुसरी फेरीला प्रारंभ.
या ठिकाणी उंच भरारी घेणाऱ्या रणरागिणींची लढत आपण बघत आहोत. सर्वप्रथम या रोमांचक आणि जोशपूर्ण महिला कुस्ती स्पर्धेत आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करताना अत्यंत आनंद होतो आहे. आपल्या येण्याने आजचा हा समारंभ आणखी सुंदर आणि सुरेख होणार या तीळ मात्र शंका नाही. खरे तर घामाच्या थेंबातून तयार होणारा विजयाचा रस्ता, या रस्त्याला.